समर्थ रामदासस्वामी महाराज कृत श्रीमद Dasbodh या ग्रंथातील Dashak -2, Samas 6, तमोगुण लक्षण. श्रीराम. मागा बोलिला रजोगुण क्रियेसहित लक्षण, आता ऐका तमोगुण तोही सांगिजेल श्रीराम. संसारी दुःख संबंध प्राप्त होता उठे खेद, का अद्भुत आला क्रोध तो तमोगुण श्रीराम. शरीरी क्रोध भरता नोळखे माता पिता, बंधू बहीण कांता ताडी तो तमोगुण श्रीराम. दुसऱ्याचा प्राण घ्यावा आपला आपण स्वये द्यावा, विसरवी जीव भावा तो तमोगुण श्रीराम. भरले क्रोधाचे काविरे पिशाच्या परी वावरे, नाना उपाये नावरे तो तमोगुण श्रीराम. आपला आपण शस्त्रपात घराचा करी घात, पराचा करी घात, ऐसा समय वर्तत तो तमोगुण श्रीराम. डोळा युद्धाची पहावे रण पडिले तेथे जावे, ऐसे घेतले जीवे तो तमोगुण श्रीराम. अखंड भ्रांती पडे केला निश्चय बिघडे, अत्यंत निद्रा आवडे तो तमोगुण श्रीराम. क्षुधा जयाची वाढ नेने कडू अथवा गोड, अत्यंत जो का मूढ तो तमोगुण श्रीराम. प्रीती पात्र गेले मरणे तया लागी जीव देणे, स्वये आत्महत्या करणे तो तमोगुण श्रीराम. किडा मुंगी आणि स्वापद यांचा करू आवडे वध, अत्यंत जो कृपामंद तो तमोगुण श्रीराम. स्त्री हत्या बाळ हत्या द्रव्या लागी ब्रह्महत्या, करू आवडे गोहत्या तो तमोगुण श्रीराम. विसाळाचे नेटे विष प्यावेसे वाटे, परवध मनी उठे तो तमोगुण श्रीराम. अंतरी धरोनी कपट, पराचे करी तळपट, सदा मस्त सदा उद्भट तो तमोगुण श्रीराम. कलहो व्हावायसे वाटे, झोंबी घ्यावी ऐसे उठे, अंतरी द्वेष प्रगटे तो तमोगुण श्रीराम. युद्ध देखावे ऐकावे, स्वये युद्धची करावे, मारावे की मरावे तो तमोगुण श्रीराम. मत्सरे भक्ती मोडावी, देवालये बिघडवावी, फळती झाडे तोडावी तो तमोगुण श्रीराम. सत्कर्मे ते नावडती, नाना दोष ते आवडती, पाप भय नाही चित्ती तो तमोगुण श्रीराम. ब्रह्मवृत्तीचा उच्छेद, जीवमात्रास देणे खेद, करू आवडे अप्रमाद तो तमोगुण श्रीराम. अग्नि प्रलय शस्त्र प्रलय, भूत प्रलय विष प्रलय, मत्सरे करी जीवक्षये तो तमोगुण श्रीराम. परपिडेचा संतोष, निष्ठुरपणाचा हव्यास, संसाराचा नये त्रास तो तमोगुण श्रीराम. भांडण लावून द्यावे, स्वये कौतुक पहावे, कुबुद्धी घेतली जीवे तो तमोगुण श्रीराम. प्राप्त जाहलिया संपत्ती, जीवास करी याता याती, कळवळा नये चित्ती तो तमोगुण श्रीराम. नावडे भक्ती नावडे भाव, नावडे तीर्थ नावडे देव, वेदशास्त्र न लगे सर्व तो तमोगुण श्रीराम. स्नान संध्या नेम नसे, स्वधर्मी भ्रष्टला दिसे, अकर्तव्य करीतसे तो तमोगुण श्रीराम. ज्येष्ठ बंधू बाप माये, त्यांची वचने न साहे, शीघ्र कोपी निघून जाये तो तमोगुण श्रीराम. उगेची खावे उगेची असावे, स्तब्ध होऊन बैसावे, काहीच स्मरेना स्वभावे तो तमोगुण श्रीराम. चेटक विद्येचा अभ्यास, शस्त्रविद्येचा हव्यास, मल्लविद्या व्हावी जास तो तमोगुण श्रीराम. केले गळाचे नवस, गडीबेडीचे सायास काष्ठयंत्र छेदी जिव्हेस तो तमोगुण श्रीराम. मस्तकी भदे जाळावे पोते अंग हुरपाळावे स्वये शस्त्र टोचून घ्यावे तो तमोगुण श्रीराम. देवास शिर वहावे का ते अंग समर्पावे पडणी वरुणी चाळ घालून घ्यावे तो तमोगुण श्रीराम. निग्रह करून धरणे का ते टांगून घेणे देवद्वारी जीव देणे तो तमोगुण श्रीराम. निराहार उपोषण पंचाग्नी धूम्रपान आपणास घ्यावे पुरून तो तमोगुण श्रीराम. सकाम जे कानुष्ठान का ते वायो निरोधन अथवा रहावे पडोन तो तमोगुण श्रीराम. नखे केश वाढवावे हस्तची वर्ते करावे अथवा वाघ शून्य व्हावे तो तमोगुण श्रीराम. नाना निग्रहे पिडावे देह दुःखे चरफडावे क्रोधे देवास फोडावे तो तमोगुण श्रीराम. देवाची जो निंदा करी तो आशाबद्ध अघोरी जो सत्संग न धरी तो तमोगुण श्रीराम. ऐसा हा तमोगुण सांगता तो असाधारण परित्यागार्थ निरूपण काही एक श्रीराम. ऐसे वर्ते तो तमोगुण परिहापतनास कारण मोक्ष प्राप्तीचे लक्षण नव्हे येणे श्रीराम. केल्या कर्माचे फळ प्राप्त होईल सकळ जन्म दुःख मूळ तुटे ना की श्रीराम. व्हावया जन्माचे खंडन पाहिजे तो सत्वगुण तेची असे निरूपण पुढिलाचे श्रीराम. तेची असे निरूपण पुढिलिये समासी श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे तमोगुणलक्षण नाम समास सहावा समाप्त.
पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.